आपण ज्यांना कायमच स्क्रीनवर पाहत आलेलो आहोत, त्यांच्या अभिनयाची छाप आपल्यावर पडलेली आहे, ते म्हणजेच आमिर, शैतान, table number 21, bloody daddy, sound track या आणि अशा बऱ्याच वेगळ्या धाटणीच्या सिनेमातून जे आपल्याला पाहायला मिळाले ते म्हणजेच राजीव खंडेलवाल. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. हे जरी आपले आजचे प्रमुख पाहुणे असले तरी कधी कधी म्हणतात ना, काही शुभारंभ होत असताना खूप चांगले ब्लेसिंग्स आपल्या सोबत असतात. अनपेक्षितपणे का होईना आपल्याला आणखी काही खास मंडळी लाभतात. आणखी एक खूप महत्त्वाची व्यक्ती आपल्यासोबत आहे, ते म्हणजेच शिवसेना नेते, तरुण आणि तडफदार असं नेतृत्व जे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, युवा सेना प्रमुख माननीय आमदार श्री आदित्य ठाकरे. यांच्यासोबतच मी आता इथे येण्याची विनंती करते शिवसेना विधिमंडळ गटनेते, शिवडी विधानसभाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री अजय चौधरी साहेब. खूप मोठी मोठी मी ही नावं घेतलेली असली तरी पण हे एक प्रकारे कुटुंब आहे आणि यांच्या शुभेच्छा. <laughs> पण मला वाटतं दोन शब्दात तरी तुम्ही आजच्या या मोठ्या सुरुवातीला शुभेच्छा द्याव्यात.
धन्यवाद. आज योगायोग असा आहे की इथून मी पुढे जात असताना मला वाटतं अजयजींचा तेवढाच फोन आला आणि गंमत बघा अशी आहे की आज सकाळपासून आम्ही बोलत आहोत आणि सहसा गटनेते हे व्हिप पण जाहीर करू शकतात, जारी करू शकतात, तो आम्हाला अजून मिळाला नाही. आमदारांना व्हिप दिला जातो. पण आज इथून चालू असताना मला फोन आला की आज लॉन्च आहे, येऊ शकता का? एक टर्न मिस झाला असतं तर आम्ही पुढे गेलो असतो. आणि पुढचा रोड म्हणजे आमचा कलानगरचा रोड मधुसूदन कालेलकर मार्गच आहे, म्हणून लहानपणापासून आम्ही पाहत आलेलो आहे. पण अर्थात इथे आल्यानंतर खूपच आनंदाची गोष्ट आहे. मी शुभेच्छा द्यायला तर आलोच आहे, पण मला वाटतं एक आज मोठा क्षण आहे, मोठं एक काम तुम्ही हाती घेत आहात. असं म्हटलं जातं की साधारणपणे एका परिवारातून आल्यानंतर, जसं आपण आता सांगत होतो की कलेचे गुण उतरत असतात, काही ना काही गुण येतात, गुण येतात, काही अवगुण येतात, हे सगळं असतं. मग त्याला तुम्ही नेपोटिझम बोला, डायनेस्टी बोला, घराणेशाही बोला, पण ते उतरत असतं. आणि त्या गुणाचं आपण काय करतो, त्या जेनेटिक्सचं आपण काय करतो, जे आपल्याला घरात वातावरण असतं त्याचं आपण काय करतो, हे फार महत्त्वाचं असतं. ऑफकोर्स अनेक लोक वेगळे वेगळे आपले मार्ग निवडत असतात. काही काही लोक जे घराण्यात चालू असतं, घरात चालू असतं, त्याच्यापासून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. आणि काही काही लोक त्या गोष्टीचा अभिमान बाळगतात की आपल्या आजोबांनी असेल, आपल्या वडिलांनी असेल, आपल्या कोणीतरी घरात काहीतरी मोठं काम केलं आहे आणि तेच नाव, तोच वारसा पुढे नेण्याचं आणि ते नेत असताना खांद्यावर कुठेही प्रेशर न घेता ते आनंदाने करणं मला वाटतं फार मोठी गोष्ट आहे. म्हणून आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे. माझी मला वाटतं पहिली ओळख ह्या सगळ्या तुमच्या फिल्मच्या ह्याच्यातली नवज्योत बरोबर होती, कारण शिवसेनेचे आपले जे फिल्म्स असतात त्याचा कदाचित पहिला ॲक्टर मी असेल त्यावेळी. तर काही स्टॉक शॉट्स असतील देखील, पण मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देत आहे. आणि जसे हे हिट्स आत्तापर्यंत आपण ह्या एव्हीमध्ये पाहिले, लवकरात लवकर असेच. आणि तुम्हाला एक सांगतो, कदाचित हे बोलणं चुकीचं ठरणारही नाही, कारण माझे आजोबा मला नेहमी सांगायचे की आदित्य, मी जेवढा पुढे गेलोय त्याच्या कमीत कमी 2 पावलं पुढे तू गेला पाहिजेस. म्हणून मी तुम्हाला ह्याच शुभेच्छा देतो की त्यांचं जेवढं नाव झालंय त्याच्यापेक्षा 2 पटीने तुम्ही तरी पुढे गेला पाहिजेत आणि तुम्ही जाल ही मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
I just want to say one thing कि जनरली हमारे ट्रेडिशन में बेटे जो होते हैं वो अपने पिता का परचम लहराते हैं. यहाँ पे पोती जो है वो एक लेगेसी को आगे लेकर जा रही है. I think that itself is speaks of the present times also, जिस तरह समय बदल रहा है. I think it's such an amazing example that you are setting up also, and I also very strongly believe, मुझे ऐसा लगता है कि जो लेगेसी है उसे आगे ले जाना चाहिए, चाहे कोई भी लेकर जाए, लेकिन लेगेसी, और खासकर ऐसी लेगेसी हो जो मधुसूदन कालेलकर जैसी लेगेसी हो, उसे आगे जाना बनता ही था. So I really really hope that you really succeed, and कभी मुझे भी साइन कर लेना अपनी किसी film में, तू साली है मेरी. <laughs> So wish you all the best.
Thank you, thank you so much.
माझी मानलेली बहीण आहे. कॉलेजपासून आम्ही एकत्र आहोत. <laughs> नाही, त्यामुळे घरत गणपती हा चित्रपट जेव्हा आम्ही करायचं ठरवलं तेव्हा पहिलं जाऊन मी तिला कॉन्सेप्ट सांगितली होती आणि तिला ती फार आवडली होती. त्यामुळे ॲज अ प्रोड्युसर म्हणून तिचं जे या फील्डमध्ये एंट्री आहे, तर I am very blessed की ती माझ्या पहिल्या चित्रपटाच्यासाठी माझ्या पाठीशी उभी आहे. आणि I mean, I just wish both of them extreme luck, कारण का म्हणजे this is a family dream that is coming true. So wish you all the best. आणि अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है. आणि हो, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, पण आमचा चित्रपट घरत गणपती हा 26 जुलैला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय, त्यामुळे तो नक्की बघा आणि आम्हाला प्लीज सपोर्ट करा. Thank you.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी. आणि मी पुढे वळते भूषण प्रधान यांच्याकडे. आजच्या दिवशी, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. प्रोड्युसर म्हणून ऑलरेडी काम केलेलं आहे या दोघांसोबतही, तर अनुभव म्हण किंवा आजची तुझी शुभेच्छा त्यांच्यापर्यंत.
घरत गणपतीचे आमचे को प्रोड्युसर म्हणून गौरी कालेलकर आम्हाला लाभली आणि अतिशय गोड व्यक्तिमत्व, इतके चांगले को प्रोड्युसर्स, प्रोड्युसर्स असं मी म्हणेन दोघंही, सिद्धेश आणि गौरी, की आज एक खूप चांगलं वाटतंय की को प्रोड्युसर्सवरून आज कम्प्लिटली प्रोडक्शनमध्ये येऊन काय लेवलचं प्रोडक्शन असेल हे ऑलरेडी आम्हाला माहिती आहे, कारण की त्याची कुठेतरी एक इनिशियल टेस्ट आम्ही घेतलेली आहे आणि so proud of it and so happy की marathi सिनेसृष्टीला हे लाभत आहे. त्यातून कालेलकर हे नाव केवढं मोठं आहे ते माहिती आहे आणि चौधरी हे नाव केवढं मोठं आहे हेही माहिती आहे. हे कॉम्बिनेशन असणार आहे एका याने, तर त्यामुळे खरंच खूप खूप शुभेच्छा आणि glad to be here today. Thank you so much.
Thank you so much Bhushan. यानंतर मी संजय मोने सरांकडे वळते. सर, आपल्या शुभेच्छा आजच्या दिवशी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत.
नमस्कार. उपस्थित सगळ्यांना आदराने वंदन. आम्ही लहान होतो तेव्हा पेपरमध्ये वर्तमानपत्र उघडलं की मधुसूदन कालेलकर असं नाव वाचायचो, 1, 2, 3. नंतर जेव्हा हळूहळू वाचन वाढलं, सगळं बघायला लागलो, तेव्हा माझ्या नंतर लक्षात आलं की 25 ते 30च्या आसपास नाटकं आणि 100च्या वरती चित्रपट या एका माणसाने लिहिले, सर्व प्रकारचे लिहिले. म्हणजे नुसतं वाईट लिहायचं ना तरी खूप कष्ट लागतात, तर चांगले लिहायला किती कष्ट लागले असतील. आणि अत्यंत विविध विषयावरती त्यांनी विपुल लेखन केलं. त्यांच्या नावाने आज एक निर्मिती संस्था उभी राहते, त्याला आम्ही शुभेच्छा देतो. आता आमचा घरत गणपती हा चित्रपट लवकरच येईल, तो आपण जरूर बघावा. आमचे दिग्दर्शक नवज्योत सिंग सर, नाही नवज्योत सिंग सर नाही, मी नवज्योत बांदेवडेकर सर, मी त्यांना पहिल्या दिवसापासून आहुजाहू करतो, कारण त्यांचं काम मला बघितल्यानंतर असं वाटतं की हा माणूस पुढे खूप मोठा होईल, मग तो मोठा झाला की मला की चित्रपटात भूमिका देईल, तेव्हा आपण आधीपासूनच त्यांना आहोजाहू केलं पाहिजे. पण त्यांनी खूप सुंदर चित्रपट केलेला आहे. एका एकत्र कुटुंब पद्धतीतल्या सणाचे सादरीकरण किंवा तो कसा साजरा केला जातो याबद्दलचं विविध भावनांनी संमिश्र असा चित्रपट त्यांनी केला आहे, तो जरूर बघावा. धन्यवाद.
यानंतर निकिता दत्ता या चित्रपटातून मराठीत पदार्पण करत आहेतच, पण तुम्ही एकत्र काम केले, असोसिएट झालात आधीच आणि आज एक नवीन सुरुवात करतायत आपले प्रोड्युसर, तर आपल्या शुभेच्छा.
जी, भूषण ने बहुत सही कहा. इनके साथ इन्होंने कभी भी प्रोड्यूसर जैसा व्यवहार हमारे साथ बिल्कुल नहीं किया है. इनफैक्ट गौरी और सिद्धेश दोनों मेरे लिए एक फैमिली जैसे बन गए हैं. तो आज इस मंच पर खड़े होकर मुझे बहुत एक गर्व महसूस हो रहा है इन दोनों के लिए, क्योंकि ऐसे लग रहा है कि इनको तरक्की करते हुए देखकर मुझे बहुत अच्छा लग रहा है आज. So congratulations both of you. I am so proud of this and what you are doing, Gauri. It's extremely extremely courageous and I mean, good luck for whatever you all are doing. Thank you for having me.
Thank you so much Nikita. यानंतर परी तेलंग यांच्याकडे मी वळते. खरं तर हा सगळा प्रवास खूप जवळून पाहिलेला आहे आजच्या दिवसापर्यंतचा आपण, त्यामुळे काय सांगशील?
गौरी ही माझी कॉलेजपासूनची मैत्रीण आहे आणि आता घरत गणपतीच्या निमित्ताने ती को प्रोड्युसर म्हणून होती. नवज्योतही माझा कॉलेजचाच मित्र आहे. मी एवढंच सांगेन की गौरी, सिद्धेश ही माणसांना जपणारी, माणसांची काळजी घेणारी आणि माणसांना सुपर स्पेशल फील करवणारी ही सगळी मंडळी आहेत. इवन चौधरी कुटुंबीसुद्धा, म्हणजे काकासुद्धा, इतकी आपुलकी त्यांच्यात आहे आणि त्याच आपुलकीने आता तिच्या आजोबांचं जे फार मोठं नाव आहे, म्हणजे काही काही सीन्स किंवा गाणी बघताना देखील अजूनही सरसरून आपल्या अंगावर काटा येतो. त्या जुनेपणात किंवा मला वाटतं त्या जेन्युनिटीमध्ये काहीतरी कमाल मजा किंवा आपुलकी आहे. आणि आता एक नात म्हणून ती निर्मिती क्षेत्रात उतरते. मला खूप प्राऊड, फार अभिमान वाटतो तिचा. आणि ह्या सगळ्यात मी तुझ्याबरोबर असणार आहे गौरा. I am and I will be with you. Siddhesh Chaudhari, Gauri, काका आणि सगळ्यांबरोबर माझ्या प्रचंड आणि भरभरून शुभेच्छा. मी आहेच बरोबर.
Thank you so much Pari. Shubhangi ma'am, आपण या सिनेमाचा भाग आहातच, पण आजच्या दिवशी या प्रोडक्शन हाऊससोबत आजचा एक सुरुवात होतोय, तर तुम्ही काय सांगणार?
मी खूप
आणखी एक महत्त्वाचे घरत गणपतीचे मुख्य कलाकार अजिंक्य देव सर इथे उपस्थित आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया. हे असतात शुभचिंतक, हे सगळे जोडले गेलेले कलाकार आहेत आणि आजच्या दिवशी हे इथे आवर्जून उपस्थित आहेत. अजिंक्य सर.
मी अगदी वेळेवर आलेलो दिसतोय, कारण I just made it on time to be here with all the media. पण थोडासा उशीर झाला मला, कारण ट्रॅफिक होतं, पण आज येणं चुकीचं ठरलं असतं न येणं, कारण बाबांचं आणि मधुसूदन कालेलकर सरांचं इतके जुने आई बाबांचे दोघांचेही संबंध होते की आज त्यांच्या पश्चात मी इथे जर नसतो तर ते मला रागवले असतं आणि मला हळहळलं असतं. तेव्हा आज इथे माझं असणं खूप गरजेचं होतं. तेव्हा दोघांनाही मी thank you म्हणतो for inviting me for this occasion. बाबांनी त्यांच्याबरोबर त्यांनी लिहिलेली दोन पिक्चर्स केली होती, मला वाटतं अनोळखी आणि अजून एक राजेश खन्ना बरोबरचा होता. पण खूप चांगले संबंध होते. मी लहानपणी त्यांना भेटल्याचंही मला आठवतं आहे. अर्थात माझी मेमरी तेवढी शार्प नाही आहे, परंतु it's a fantastic occasion. So all the best to both of you, Gauri आणि सिद्धेश. तेव्हा hoping to see a lot of great films from this production house. आता घरात गणपती यांनी केलेलाच आहे ऑलरेडी आणि that entire team is here. It's looking beautiful. The film has got a super buzz. So I think a lot of more films to come आणि I think another office to struggle for me so that I get work. Thank you so much for making me a part of this lovely event.
Thank you so much sir. Shubhangi मॅमकडे मी गेले होते. शुभांगी मॅम, आपल्याही शुभेच्छा खूप महत्त्वाच्या आहेत.
माझ्या शुभेच्छा आहेतच. आमचा घरत गणपती सिनेमा ज्या पद्धतीने नवज्योतनी केला आहे तो खरंच बघण्यासारखा आहे. आणि गौरी आणि सिद्धेश हे दोघे आम्ही जवळपास केरळमध्ये महिन्याच्या वर जास्त दिवस एकत्र होतो आणि इतकं नितांत सुंदर वातावरण होतं तिकडे आणि ह्यांचा स्नेह, प्रेम, ज्या पद्धतीचं काम, हे सगळंच फार स्तुत्य आहे. तर मला वाटतं की तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे प्रोडक्शन हाऊस आज सुरू झालं आहे, म्हणजे लौकिक अर्थाने म्हणू, पण गर्भातच एक ऑलरेडी एक सिनेमा आलेला आहे. <laughs> त्यामुळे मला असं वाटतं की हे अभिमन्यूसारखं खूप ऑलरेडी तुमचं शिक्षण झालेलं आहे आता तुम्ही, <laughs> तर तुम्हाला खरंच खूप मनापासून शुभेच्छा.
Thank you so much ma'am. अतिशय छान शब्दात त्यांनी या शुभेच्छा दिलेल्या आहेत. यानंतर अनिल गवस सर, आपण आपल्याही शुभेच्छा महत्त्वाच्या आहेत. प्रोडक्शन हाऊस आहे हे, भरपूर काम यांनी करावं, जे कलाकारांसाठी पण महत्त्वाचं ठरेल.
धन्यवाद. माझ्याबरोबर सुधीर मधुसूदन कालेलकर आहेत, म्हणजे जवळजवळ मधुसूदन कालेलकरांची एक फॅमिली माझ्याबरोबर आहे. मी यांच्या चित्रपटात काम केलेलं नाही आहे, कौटुंबिक असल्यामुळे कदाचित मला वशिल्याने तिथे चान्स मिळालेला नाही. पुढच्या काही प्रोडक्शन्समध्ये मला घेतील अशी मला खात्री वाटते. पण विशेषतः मी सुधीरजींबरोबर रोज कनेक्टेड आहे आणि आम्ही दोघंही मिळून काही कार्यक्रम करतो. त्यात वडिलांची गाणी आणि त्यांचे नाट्यप्रवेश असा काही कार्यक्रम आम्ही लोकांसमोर सादर करत असतो.
आणि आता तर गौरीने ते प्रोडक्शन हाऊस काढलं आहे, आता ती कदाचित नाटकं पण करेल कदाचित असं मी समजतो आणि तिला शुभेच्छा देतो. ते जे जे करेल त्यात तिला यश मिळो म्हणून देवाचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या येणाऱ्या चित्रपटाला भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you so much sir. यानंतर दोन महत्त्वाचे कलाकार, ते म्हणजेच राजसी आणि रुपेश. येस, महत्त्वाचे आहात तुम्ही पण, कारण की या प्रोड्युसरसोबत आपण काम केलेलं आहे. प्लीज कम ऑन सर. आणि तुमच्या शुभेच्छा किंवा तुमचा अनुभव, स्टार्ट फ्रॉम you Rupesh.
नाही, आज नाही बोलणार मी फालतू विषय. आणि बरं झालं मला तिथून तुम्ही सेंटरला बोलवलं, कारण AC मध्ये माझी कोळंबी झालेली, डायरेक्ट AC येत होती इथे. पहिली गोष्ट तर लहान तोंडी मोठा घास घ्यायची माझी तेवढी हिंमत नाही आहे सध्या, कारण <clears throat> हां मी फक्त कॉंग्रॅच्युलेशन्स बोलू शकतो, कारण खूप खूप दिग्गज व्यक्तिरेखा इथे येऊन खूप काही बोलून गेलेत, खूप दिग्गज व्यक्तिरेखा. तर मी खूप छोटासा एक कलाकार आहे जो सुरुवात करतो, बट मी घरत गणपतीचे किस्से सांगू शकतो जे नॉर्मल आर्टिस्ट आणि प्रोड्युसरमध्ये कधी घडत नाही. जसं की हां आम्ही हां प्रोड्युसर्स आणि जे मोठे आर्टिस्ट असतात आणि त्यांची कनेक्शन चांगले असतात प्रोड्युसरसोबत, बट जे बालकलाकार म्हणून, म्हणजे आता मी यांच्यासमोर तर बालकलाकारच आहे, मी तुमच्या सगळ्या मोठ्यांसमोर मी बालकलाकारच आहे, <laughs> सगळ्या मोठ्यांसमोर तर मी बालकलाकारच आहे. बट आम्ही सिद्धू दादा आणि असं बघायला गेलं तर वहिनी झाली गौरीताई आमची. तर आम्ही सेटला जेव्हा आमचं शूट नसायचं तेव्हा आम्ही असं बेसिकली कधीच होत नाही की एखादा ॲक्टर फर्स्ट टाईम एखादा प्रोड्युसरबरोबर film करतो आणि तो डायरेक्ट त्यांच्या रूममध्ये जाऊन मस्ती करतो आणि असं राहतो जसं की त्याची रूम आहे. तर असं आमच्याबरोबर झालं आणि आम्ही असे राहायचो जसं काही ते आमचंच घर आहे, ती आमचीच रूम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, असे प्रोड्युसर्स मिळणं खूप डिफिकल्ट आहे इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे मी तेवढी इंडस्ट्री बघितली नाही आहे, पण जेवढी पण बघितली आहे त्याच्यामध्ये मला ते जाणवलं की असे फॅमिलीसारखे प्रोड्युसर्स मिळणं. आता मी फर्स्ट टाईम भेटलो घरत गणपतीच्या निमित्ताने सिद्धू दादा आणि बहिणीला, पण बोलताना कधी माझ्या तोंडून असं सर मॅम असं कधीच निघालं नाही, इनफॅक्ट कोणाबद्दलच नाही निघालं. सो एकदा शूट आमचं दुसऱ्या दिवशी आहे ना, माझा लेट कॉल टाईम होता, त्याच्यामुळे रात्र आमच्या हातात होती, रात्रभर जागू शकायचो आम्ही. तर हां तुला आत्ताच आज सांगतो, डायरेक्टरला नव्हतं म्हणजे आज सांगतो सर. रात्री आम्ही ताईच्या रूममध्ये गेलो, मस्त आम्ही गप्पा गोष्टी केल्या, भूताच्या गोष्टी वगैरे केल्या आणि ताईनी माझ्या चेहऱ्याचा फेशियल केला. एका प्रोड्युसरनी एका आर्टिस्टचा फेशियल केला.
अरे इंटरप्ट नहीं बोलू. अरे यार, तारीफ करने दो यार, गौरी वहिनीची तारीफ नको करायला. तर फेशियल, बरं ठीक आहे, मी माईक आता देतो. कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, thank you so much.
Thank you so much Rupesh. Rajasi, तुझा अनुभवही जाणून घ्यायचा आहे. म्हणजे खरं तर आज सगळ्यांना ऐकून छान वाटलं असणार आहे गौरी मॅम की आपण फेशियल वगैरे आणि असे प्रोडक्शन हाऊस सुरू होत आहे, तर तिकडे जॉईन करायला आम्हाला नक्कीच आवडेल. राजसी, तुझ्यासाठी हा अनुभव कसा होता?
रुपेश, मला नेहमी बोलायचा चान्स रुपेश नंतरच मिळतो आणि त्यामुळे माझं सगळं बोलणं खूप ब्लँड वाटतं, कारण त्याच्या किस्स्याजवळ होतं असं thank you वगैरे सगळं ब्लँड वाटतं. पण मी सिद्धेश सरांना आणि गौरी मॅमना मनपूर्वक शुभेच्छा देईन त्यांच्या या इनिशिएटिव्हसाठी. आणि I can definitely से की ते खूप ब्रिलियंट, जेनरस आणि खूप प्रेमळ प्रोड्युसर्स आहेत. हा माझा अंदाज नाही आहे, कारण आम्हा सगळ्यांना त्याचा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स मिळाला आहे ऑलरेडी. आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजते की माझ्या पहिल्याच प्रोजेक्टला एवढे चांगले प्रोड्युसर्स, एवढे चांगले दिग्दर्शक आणि एवढे चांगले कलाकार मला लाभले. आणि this is going to be a huge success for sure. Thank you, thank you.
Thank you so much. मला वाटतं शेवट गोड करायचा आहे तो नवज्योत सर करणार आहेत.
नाही, मला फक्त एक सांगायचं आहे की प्रोड्युसर होण्यासाठी ना तुमच्याकडे लिडरशिप क्वालिटीज लागतात, ओके? आणि ते मी ह्याच्यामध्ये कॉलेजपासून बघतोय. नाही, to be like nothing controversial, पण मला सगळ्यांना हे आज सांगायचं आहे की तू उत्तम प्रोड्युसर तर आहेच. ज्या प्रकारे तू माझ्या पहिल्या पिक्चरच्या माझ्या पाठीशी जशी उभी होतीस, तर त्यामुळे त्याच्यात वादच नाही आहे की you are going to be an fantastic producer. पण इथे भरपूर लोकांना माहिती नाही आहे ती एक उत्तम अभिनेत्री सुद्धा आहे. त्यामुळे माझं असं एक तुला एक रिक्वेस्ट आहे की हे तू चालू केलंय, पण तुझ्यातली अभिनेत्री पण बाहेर काढून लोकांपर्यंत आणली पाहिजेस, असं मी आज सगळ्या मीडियासमोर तुला रिक्वेस्ट करतो.
एक रिक्वेस्ट मी करीन, ते म्हणजे पहिल्यांदा मी अभिनय जेव्हा करायला लागले कॉलेजमध्ये तेव्हा पहिल्यांदा मला ब्रेक दिलेले अजित भुरे काका इथे आहेत, त्यांनी प्लीज इथे यावं.
काही नाही, मी गौरीचं अभिनंदन करतो आणि तुम्हा सर्वांचं. गौरी खरंच नाटकात माझ्या होती पहिल्या आणि तिने खूप चांगलं काम केलं होतं, त्यामुळे तू खरंच पुढे काम कर, तुम्ही तिला संधी द्या. <laughs> And wish you all the best everybody. तुमच्या घरात गणपतीला सुद्धा शुभेच्छा. Thanks.
Thank you so much.